नमस्कार. तर आज आपण आलेलो आहोत धारासुरी या गावी. अं, येथील शेतकरी श्रीमती ज्योती कदम यांच्या प्लॉटवरती आहोत. तर तुम्ही किती वर्षापासून शेती करत आहात मग?
बऱ्याच वर्षापासून करत आहे.
तर शेती करताना तुम्हाला काही अडचणी वगैरे येत आहेत?
मी हो, मी पारंपरिक पद्धतीने शेती करत आलेली आहे. पण आता आधुनिक काळामध्ये जरा शेती उत्पन्नामध्ये थोडी घट दिसत आहे. त्यामुळे योग्य मार्गदर्शनाची थोडी गरज वाटत आहे. तर त्याच्यामुळं तुमच्याकडं योग्य मार्ग मार्गदर्शन आम्हाला मिळेल का?
मग तर तुमच्याकडं अँड्रॉइड मोबाईल तर आहे, मग या मोबाईलमध्ये एक आय टी सी मार्स नावाचे ॲप्लिकेशन आहे. लॉक काढा. यामध्ये एक आय टी सी मार्स नावाचे हे ॲप आहे, हे डाउनलोड करायचे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन हे डाउनलोड करायचे. तर या ॲपमध्ये तुम्हाला दररोजचे दररोज तुमचे मंडी भाव, तुमच्या पिकावर जर काही रोग वगैरे पडला असेल तर त्यामुळे पीक डॉक्टर कॅमेरा पण दिलेला आहे, ज्याने की तुम्ही तुमच्या पिकावरील रोगाचे निदान लावू शकाल. सरकारी अनुदान योजना काय काय आहेत यामध्ये तुम्हाला माहिती भेटेल. आणि कृषी कर्ज, तुम्हाला कर्जाची जर आवश्यकता असेल तर तुम्ही यामधूनच अर्ज देखील करू शकता कर्जासाठी. खत कॅल्क्युलेटर दिलेलं आहे, हवामान अंदाज दिलेला आहे आणि बरेच काही विविध प्रकारची तुम्हाला शेती उपयोगी माहिती यामध्ये दिलेली आहे.
आणि
त्यामुळे तुम्हाला शेती करण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही.
तुमच्या ॲपमध्ये अशी काही सुविधा आहे का की ज्यामुळे आमचा शेतीमाल जाग्यावरून विकला जाईल?
हो, आहे ना. तर इथं खाली जर तुम्ही बॉटमला गेलात तर इथे होम, समुदाय आणि समुदायाच्या बाजूला पीक विक्री करा असे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे. तर यामध्ये तुम्ही जाऊन तुमच्याकडे किती माल आहे, तुमच्या मालाची क्वांटिटी त्यामध्ये टाकून रिक्वेस्ट सबमिट जर केली तर ती रिक्वेस्ट आमच्या खरेदी केंद्राकडे जाते आणि खरेदी केंद्रावाले तुम तुमच्याकडे येऊन तुमच्या मालाची योग्य तपासणी करून तुम्हाला योग्य भाव देऊन तुमचा माल ते जाग्यावरून खरेदी करतात. खूप छान,
तर खूप छा तर खूप छान आहे हे ॲप. तर मंडळी, आपणही हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये आजच डाउनलोड करा.
धन्यवाद.
धन्यवाद.